लाडकी बहीण योजनेमध्ये सर्व पात्र महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केली आहे नवीन घोषणा. लाडकी बहीण योजनेमध्ये झाला आहे बदल. काय बदल आहे सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. चला तर जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो. मी त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला देखील धन्यवाद देतो.
राज ठाकरे
यामध्ये ऐका ऐका, विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम आहे का? लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली, पैसे मिळणार नाहीत, फक्त हे चुनावी जुमला आहे. अरे 5 इन्स्टॉलमेंट दिले, 6वा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला. आता याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी, कोर्टाने त्यांना फटकारलं, बरोबर. आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतायत आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना, या सावत्र आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा, आणि त्यांची जागा त्यांना दाखवली. ते विरोधक चारी मुंड्याचीच झाले आणि आता परत म्हणतात की याची, एवढंच मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही. हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
हा व्हिडिओ जर तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, कारण आपण असे लाडकी बहीण योजनेतील नवनवीन अपडेट तुमच्यासाठी सर्वप्रथम देत असतो. त्याबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.